अमरावती जिल्ह्यात येत असलेल्या भातकुली तालुक्यातील विर्शी ते शेगाव पायदळवारी श्रींच्या प्रगट दिनानिमित्त शेगाव नगरीमध्ये दाखल झाली होती. दरम्यान प्रगट दिन सोहळा संपन्न झाल्यानंतर सदर पायदळ दिंडीचा परतीचा प्रवास सुरू झाला आहे. भातकुली येथील हरिभक्त परायण प्रल्हाद महाराज जुवार गुरुजी यांच्या नेतृत्वात गेल्या 36 वर्षांपासून श्री क्षेत्र शेगावी गजानन महाराज प्रगट दिनानिमित्त पायदळवारी पालखी निघत असते. 25 फेब्रुवारीपासून सुरू झालेली ही पायदळवारी 3 मार्च रोजी संतनगरी शेगावमध्ये दाखल झाली होती. प्रगट दिनाला श्री गजानन माऊलींचे दर्शन करून पालखी परतीच्या मार्गात जिथे मुक्काम तिथे कीर्तन करून पुढील प्रवास करत पालखी हिवरखेड, अकोट, पणज, गावणगाव, दर्यापूर मार्गाने 8 मार्च रोजी वार्शी येथे पोहोचेल. पालखी दिंडी पताका वारकऱ्यांसहित सकाळी हिवरखेडमध्ये पोहोचली असून त्यांना हिवरखेडमध्ये त्यांचे प्रकाश आमोदे परिवाराकडून पालखीतील सर्व वारकऱ्यांसाठी महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली होती. महाप्रसादानंतर ही पायदळवारी पुढच्या मुक्कामासाठी मार्गस्थ झाली. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.